बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये झिकाचा सातवा रुग्ण आढळलेला आहे. डहाणूकर वसाहतीमध्ये पंचेचाळीस वर्षीय महिलेला झिकाची लागण झालेली आहे. पुण्यामध्ये झिका बळावतो आहे. झिकाचा सातवा रुग्ण पुण्यामध्ये आढळलेला आहे. डहाणूकर वसाहतीमधील एका पंचेचाळीस वर्षाच्या महिला महिलेला झिकाची लागण झाली आहे. Pune महापालिकेकडून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. शिवाय घरामध्ये पाच सहा दिवस पाणी साठवून ठेवू नये असं देखील आवाहन करण्यात आलंय. पुण्यामध्ये झिका बळावतोय. पुण्यामध्ये झिकाचा सातवा रुग्ण सापडलेला आहे. डहाणूकर वसाहतीमधल्या एका महिलेला झिकाची लागण झाली आहे.
पालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आता सध्या आज आलेल्या रिपोर्टनुसार सात एकूण पॉझिटिव्ह रुग्ण आहेत. त्यातला आज जो जो रुग्ण सापडला आहे तो डहाणूकर कॉलनी या एरियातला आहे. तर आमची संपूर्ण टीम कीटक प्रतिबंधक विभागाची त्या एरियामध्ये ऑलरेडी गेलेली आहे आणि तिथे डासांच्या ज्या कॉलनीज आहेत त्या सगळ्या निर्मूलन करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये स्प्रेईंग आहे, इन्सेक्टिसाईड स्प्रेईंग आणि इंडोर फॉगिंग.